मंडळी नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आता जवळपास रब्बीची आणि जे काही उन्हाळी पिकं ज्या शेतकऱ्यांनी घेतली होती आता ते सर्वच हंगाम जो आहे तो आता आटपत आला आहे आणि आता जे काही आहे ते शेतकरी जे काही आता खरीपाची पेरणी करायची आपल्याला तर त्याच्या जे काही कामं आहेत तर ते कामं करण्यासाठी तयारीला लागला आहे. अशातच आता जो काही खत आहे, खत बी बियाणे घेण्यासाठी शेतकरी आता जे आहे ते दुकानदाराकडे जात आहेत. तर याच्यामध्ये आपण पाहत आलोय की दरवर्षी जे आहे ते खत घेताना आपल्याला जेही आपण कंपनीचं खत घेतो त्यासोबत एक आपल्याला पिल्लू एक बॅग आपल्याला दिली जाते आणि त्याची किंमत जी आहे ते जवळपास पाचशे सहाशे हजार रुपयापर्यंत त्याची किंमत ही खतासोबत वाढवून दिली जाते. हे अनावश्यक जे खत आहे याच्यामुळं जे शेतकऱ्याला लागतच नाही ती गोष्ट शेतकऱ्यांना जे आहे ते त्या बॅग सोबत दिली जाते आणि त्याच्यामुळं आहे ते खताची किंमत ही प्रचंड वाढली जाते. याच्यामुळं शेतकरी हा प्रचंड त्रस्त झाला होता आणि जो काही दुकानदार आहे त्या दुकानदारासोबत त्याचे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे वाद झाले. त्यामुळं जे काही कृषी संघटना, जे काही खत विक्रेती संघटना आहे, खत विक्रेते दुकानदार आहेत, त्यांनी जे काय आहे ते एक मे रोजी जे काय संप पुकारला होता आणि त्यानुसार जे शासनाची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत राज्याचे जे काही कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी एक निर्णय घेतला की जो लिंकिंग म्हणजे जो खतासोबत जी छोटी बॅग दिली जाती त्याच्या संदर्भात काही निर्णय घेतले तर ते आता यापुढं ते सक्तीचं केलं जाणार नाही. शेतकऱ्याला जर अशी एखादी कंपनी जर ते छोटी बॅग त्या खताच्या बॅग सोबत जर देत असेल, त्याचे काही एक्स्ट्रा पैसे त्या ठिकाणी लागत असतील तर त्या कंपनीवर कडक कारवाई कारवाई करण्याचे निर्देश हे प्रशासनाला दिलेले आहेत. मग आता हे हे जे कंपन्या आहेत तर या अशा कंपन्यावर खरंच आळा बसेल असं वाटतं, परंतु या कंपन्याचे भरपूर असे काही हे असतात, खत न देणे शेतकऱ्याला वेळेवर, त्याचा स्टॉक न पुरवणं, हे असे नाटकं चालू असतात. त्याच्यामुळे शेतकरी पण एक हातबल होतात, कारण तिथे शेतकऱ्यांना काय असतं की पेरणी तोंडावर आल्याच्या नंतर ते खत घेऊन ठेवणं असतं. खत जर नाही टाकलं तर पुढं पीक व्यवस्थित येत नाही, असल्या पद्धतीचे प्रकार इकडे चालू असतात. आणि कंपन्यांना जर स्टॉक अडवून धरले आणि शेतकऱ्यांना जर ते स्टॉक मिळाले नाही तर इथं प्रॉब्लेम होऊ शकतात. प्रशासनानं शासनानं जशी त्याची आता घोषणा केली की बाबा आम्ही शेतकऱ्यांना हे छोटी बॅग देणार नाही आणि या बॅग संदर्भात जर एखादी कंपनी शेतकऱ्याला सक्ती जर करत असेल तर त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू, असं जे वक्तव्य त्यांनी केलं, अशी जे घोषणा केली तर ती अंमलात सुद्धा त्याच पद्धतीने आणायला पाहिजेत, तर तर कुठे या कंपन्यावर आळा बसणार आहे आणि शेतकऱ्याला जे काही परेशानी होणार आहे ती परेशानी त्या ठिकाणावर होणार नाही. तुर्तास तरी हा निर्णय योग्य आहे आणि निर्णय चांगला आहे शेतकऱ्याच्या दृष्टीनं आणि दुकानदाराच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा निर्णय अतिशय चांगला आहे, कारण शेतकऱ्याचे जे काही होणारे वादविवाद आहेत तर ते आता कमी होणार आहेत. जे सरळ सरळ मार्गाने येणारं खत आहे तर ते शेतकऱ्याला पुरवलं जाणार आहे, म्हणजे शेतकऱ्याचा सुद्धा जो काही खर्च आहे तो त्या ठिकाणावर कमी होणार आहे. आणि जे काही शेतकरी आहेत तर या छोट्या बॅगच्या परेशानीतून हे मुक्त होणार आहे. पण आता यापुढे हा निर्णय, हा जे काही घोषणा आहे ही केलेली कितपत अंमलात येते ते येणाऱ्या काळात कळेलच. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.